नमस्कार. हे बघून हिरवळ किती उन्हामध्ये शांत आणि निवांत वाटते नाही का मैत्रिणींनो? तर तुम्ही म्हणत असाल ही इथं काय करते, तर सांगते.
है अंदर
नमस्कार, Amu's Corner Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
रहा है पप्पा तेरा.
तर मी उज्ज्वला आणि माझ्या मुलाची आज शाळा दुपारीच म्हणजे 1-1.5 तासासाठी होती. तर तेवढ्या वेळात मी घरी जाऊन परत येण्यापेक्षा म्हटलं की आपण इथेच कुठेतरी बसूया. पण उन्हाळा एवढा जाणवत होता, उकाडा जाणवत होता की काय करूया असं समजत नव्हतं. दुकानं बंद होती आणि आम्ही दुकानाच्या तिथे बसायचं ठरवलं, पण तिथे पण असं उन्हाच्या जास्त असं गरम गरम वाफा येत होत्या.
हाँ हाँ,
तर जवळच एक नर्सरी आम्हाला दिसली आणि आम्ही तिथे गेलो. मैत्रिणींनाही काही रोपं घ्यायची होती. तर अशा प्रकारे ही छोटीशी आम्हाला एक मनसूर नर्सरी म्हणून भेटली. आम्ही तिथे गेलो. तर विविध प्रकारची फुलं वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि वेगवेगळ्या आकारामध्ये इतकी सुंदर सुंदर फुलं दिसत होती. शेवंतीची होती आणि ह्या बाकीच्यांची नावं मला माहिती नाही आहे, पण वेगवेगळ्या जातीची फुलं इथे ह्या नर्सरीमध्ये अवेलेबल होती.
किती वेगवेगळे फुलं दिसत आहेत बघ ना, मस्त मस्त.
एकदम थंडावा असा छान. आम्ही तिथे म्हणजे जवळपास अर्धा तास घालवला आम्ही तिथे. तर माझ्या मैत्रिणीला कोरफडीचं रोपटं घ्यायचं होतं, ते जवळपास तिला 150 रुपयांना भेटलं.
परसों आ जाए. रुक इधर का, रुक इधर का जरा वीडियो ले ले.
तर ती आम्ही घेत असताना आम्ही तिथल्या बाकीच्या साईडची आम्ही जराशी शूटिंग करून घेतलेली.
तेरे दुकान का नाम क्या है? मंसूर नर्सरी.
तर इथे आहे हे मनसूर
हाँ, है आपका यूट्यूब चैनल?
नर्सरी म्हणून. तर यांनी विविध प्रकारचे असे कुंड्या वगैरे ठेवलेले आहेत, जेणेकरून खिडकीमध्ये अडकवता येतील.
मैंने कहा अभी
आणि हा
नाम बता दे.
मैसूर नर्सरी, छोटू नर्सरी, दो नाम है.
दो नाम है. अच्छा, मंसूर मंसूरी
मैसूर मंसूरी मंसूर.
तर त्यांना व्यवस्थित सांगून माहिती देऊन
इसका है ना उसका
आपल्या रोपट्यांचा विक्री करतो. तर इथे बघताय तुम्ही चिनी गुलाब दिसत आहेत, मनी प्लांट दिसत आहेत, अगदी व्यवस्थित. आणि आपण हे अशा प्रकारे जर घरी आणून लावलं तर किती सुंदर आपली खिडकी वगैरे दिसेल.
तेरा भी चैनल है? कौन सा है?
या कल्पनेनेच आम्ही तिथे बघत होतो.
कौन सा है तेरा
तर बघता बघता जवळपास आम्हाला खूप साऱ्या वस्तू दिसत होत्या तिथे.
नाम क्या है तेरे चैनल का? हाँ, छोटू
छोटू बैठा
आणि
क्या बोलते हैं?
बैठा
बैठा.
छोटूने बी आम्हाला काही माहिती दिली,
छोटू बेटा क्या बैठा?
बैठा
बैठा.
त्याचंसुद्धा स्वतःचं चॅनल आहे.
BAITH।
अच्छा, BAITH है. हम सर्च करेंगे अभी इधर यूट्यूब पे, सब्सक्राइब भी कर दूंगी ये तुझको.
तर इथे मनी प्लांट दिसत आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मनी प्लांट्स आहेत, विंड चाईम आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मातीचेच बनवलेले आहेत.
<coughs> अच्छे अच्छे प्लांट्स. हम्म.
हे प्लास्टिकचे कुंडे आहेत वरती
काय त्यांना पाहिजे असेल ना
तेच ना.
लटकवण्यासाठी
हो,
ठेवायला छान
आणि हे माठ वगैरे आपल्या घरी असेल
स्टँड पण बरे आहेत हे.
आणि ठेवायचं पैसे
तर ठेवण्यासाठी असे
हो.
जागा नसली तर लाईट खोल.
स्टँड आहे त्याचे. वेगवेगळ्या कलरमध्ये कुंड्या
इंस्टाग्राम आप यूज करते हो?
हाँ, करती हूँ ना.
उपलब्ध आहेत त्यांच्याकडे.
करो मेरा चैनल है.
हाँ, बता देना, सब कुछ है तेरा जो भी बता देना, मैं सब्सक्राइब फॉलो दोनों कर दूंगी.
गुल्लक दिसत आहेत, तुळशी दिसत आहेत
अंदर भी बहुत सारे वो गमले हैं.
एक नहीं, तीनों गमले नहीं, मटका है, मटका.
हाँ, वही फ्लावर पॉट रखने का, खाली पानी वाला.
नहीं, मटका पानी. हाँ.
अच्छा है रे, फिर डिजाइन वाला.
हाँ, गुलाब है.
कितने वाला हो?
ये आएगा 120 रुपये का.
बड़ा वाला की छोटा वाला? हे बघ, मातीची भांडी
आणि जवळच मला मातीची भांडीसुद्धा दिसली. म्हणजे इथे जवळपास आपल्या घरात लागणाऱ्या वस्तूपैकी
ना.
मटकी आहे ते बघ, इथे बघ ना, मटकी जवळून घ्यायला बघ.
बऱ्यापैकी सगळ्या वस्तू होत्या. म्हणजे कप होते, मडकी होती दही वगैरे लावायला आपल्याला, बरण्या होत्या, कप होते, भांडी होते,
आधा से ज्यादा ग्राहक तो यूट्यूब पे देख के आता है. हे बघ ना, आतमध्ये केवढं मोठं आहे. तुळस जास्त आहे.
असे गुल्लक होते.
गुल्लक <laughs> ठंडा.
ये सब है तुम्हारा खुद का है ये सब? ये भी सब दो पीस है.
हे आपली ह्याची झाडं आहेत, काय बोलतो आपण त्याला, बांबूची झाडं, जे की आपण म्हणतो की असा समज आहे की हे घरामध्ये असेल तर आपल्याला बरकत येते. तर हे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये कुंड्या आहेत.
ना झाड लगायला हवा नहीं आ
पक्ष्यांचा शेप दिलेला आहे, काही हंस आहेत, मोर आहेत आणि हे माठसुद्धा आहेत.
ये छोटा वाला नल का कैसा है मटका?
250.
ये छोटे हैं और उससे जरा बड़े हैं वो.
हाँ.
इथे एकदा नक्की तुम्ही या, नक्की नक्की आवडेल तुम्हाला इथे आलात तर तुम्ही.
अच्छा,
आणि आमचा वेळ कसा गेला हे कळलंसुद्धा नाही आम्हाला. आणि बाहेरून दिसते तशी छोटीच, पण आतमध्ये खूप मोठी आहे नर्सरी. चॅनलवरती टाकावंसं वाटलं म्हणून मी टाकलेलं आहे, तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. इथे दिवाळीच्या पणत्या वगैरे सुद्धा भेटतात. म्हणजे मोस्टली मातीची जेवढी काही काही वेगवेगळे प्रकार आहेत ते सुद्धा या नर्सरीमध्ये भेटतात. आणि व्हिडिओला किंवा माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा
क्या ढूंढ रहा था रे?
आणि ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर खूप खूप धन्यवाद.
मस्त वाटेल ना शोपीस कोणाला द्यायला ग, त्याच्यामध्ये फुलांचं असं ठेवायला मस्त आहे ना शोपीस.
हा हा, गणपतीचा. हो, मस्त.
450, 450.
ये वाला हाँ.
सेम. दोनों 8 नंबर.
हाय बोल दे छोटू.
या माझ्या मैत्रिणी आहेत.
हाय बोल दे ना छोटू.
हाय.
मीना, हाँ, तू भी हाय बोल दे.
10 रुपये.
हाय.
हाँ.
मी आणि या दुकानची पोरगा.
हमारी बहुत अच्छी मराठी बोल लेती. बोले एक बार हमारे चैनल को मराठी.
मला नहीं आता मराठी बोलना, मैं हिंदी गढ़वाली.
हाँ, मराठी बोल दे.
मैं गढ़वाली हूँ.
हाँ.
मुंबई आई हूँ, मुंबई में रहती हूँ.
मराठी में बोलना.
क्या बोलूँ मराठी में?
मला मुंबई आवडते.
मला मुंबई छान वाटते.
वाटते.
ये नर्सरी कैसी लगी?
नर्सरी.
छान.
छान.
एकदम छान नर्सरी वाटते.
वाटली वाटली.
लगी.
वाटली वाटली.
सांगू कितना बजे बेटा?
10.
अरे, बहुत बड़ा है अंदर. बाहर से छोटा दिखता है लेकिन
व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, कमेंट,
अंदर
अंदर से बड़ा है.
शेअर करा
है ना, तुला बोले ते बघ किती मस्त आहे ते.
आणि या ठिकाणाला आवर्जून भेट द्या.
गाव
ये तुलसी का पौधा कैसा है छोटू? ए छोटू, तुलसी का पौधा कैसा है? 20 रुपए.
और 10.
ग्रीन वाला, ये ब्लैक वाला अलग रहेगा ना?
ये रामा श्यामा है, श्यामा और रामा वाले ना.
हाँ. हाँ.
रामा वाला 10 रुपये का.
हाँ, श्यामा वाली 20 की है.
ये शाम वाली अच्छी रहती है ना?
श्यामा वाली अच्छी रहती है.
हाँ, शाम वाली ये रहती है ना, ब्लैक वाली?
श्यामा वाली ब्लैक वाली रहती है, हमारे गांव में बहुत होती है.
ये ब्लैक वाली.
हाँ, मैं आई हूँ तो लेके जाती हूँ.
ये देख, दिखा दे. मीना, मीना, दिखा दे ब्लैक वाली कौन सी.
ये श्यामा हुई और ये ग्रीन वाली, ये वाली रामा हुई, ये वाली सब पत्ते ही नहीं है.
हाँ, जरा उठा के दिखा. हाँ हाँ.
ये रामा हरी रहती है और श्यामा वाली ऐसे रहती है.
अच्छा, thank you.
दोनों मस्त रहते हैं बस, नाम अलग, मस्त
हाँ, अच्छी वाली ज़्यादा, दोनों भी मस्त है.
और मैं लेके जा रही हूँ, यहाँ से आई हूँ स्कूल को बच्चों को छोड़ने और लेके जा रही हूँ यहाँ से.
तू ले रही है, मेरे लिए भी एक ले ले. ज़्यादा टहनी वाली ले, छोटी ले लेकिन ज़्यादा टहनी वाली ले.
बड़ी लूँ, बड़ी लूँ छोटी लूँ? ज़्यादा टहनी वाली ये.
हाँ चल, तेरी भी उतनी ही है ना? हाँ हाँ, ठीक है, चल.
एक जैसी है. आए हैं तो खाली हाथ नहीं जाएंगे, तुझे भी साथ लेके जाएंगे.